माझ्या आमदार लक्ष्मण जगताप यांच्या घरातले कार्यकर्ते, त्यांचे नोकर चाकर आहे, ते महापालिकेत कामाला आहेत. यांनी हटकून तर त्याच्याकरता त्यांचं जे अपॉइंटमेंट ऑर्डर आहे ती इथं टाकून घेतली आणि आज माझ्या आमदारांचा फोटो लावून आजूबाजूला फिरतात, मतदान केंद्राच्या समोर जाऊन ते ना करतात.
लावून फिरतात ते.
आम्ही ऑफिस देऊ काढतात, देऊन जातात, परत हाय बे बे चालू त्यांचे दबाव तंत्रावरती पिंपरी बरोबर राजकारणाचं चालू. एवढी मोठी चूक आहे, कर्तव्यात चूक केलेली, अक्षम्य चूक आहे, अक्षम्य चूक आहे, त्याला सस्पेंड करा जागेवरती.
आता सुरुवातीला 125 होता, नंतर 100वर आला, आता म्हणतात की आपण आमचा महापौर बसेल. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास हा किती हवेत असला तरी आता लोकांनी त्यांना जमिनीवर आणलेला आहे. लोकांनी निर्णय भाजपच्या विरोधात या PCMC महानगरपालिकेमध्ये पुण्यामध्ये घेतलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी सुद्धा भाजपच्या विरोधात वातावरण जाताना आपण सगळीकडे बघू शकतो. त्यामुळे भाजपचे नेते किती हवेत असले ते लोक मात्र त्यांना उद्याच्या दिवशी जेव्हा मतदान मोजणी होईल तेव्हा जमिनीवर आणल्याशिवाय राहणार नाही. त्याच्याबरोबर काल रात्री भाजपकडनं एका मताला 5-5 हजार रुपये दिले जात होते. जेव्हा जगताप आणि महेश लांडगे यांना कळालं की बाबांनो आता आपल्या हातातून हे जे काय ज्याच्यातून पैसा आपल्याला मिळतो, भाजपला पैसा या स्थानिक लेवलला मिळतो, ती म्हणजे महानगरपालिका ही आपल्या हातातून चाललेली आहे. त्यामुळे जमिनी विका, गाड्या विका, नाही तर काही विका, पण पैसा वाटा आणि कसं तरी निवडून या, हे कुठेतरी काल आता आम्हाला जाणवलेलं आहे. म्हणजे या दोन्ही स्थानिक भाजपच्या नेत्यांच्या पायाखालची वाळू ही सरकलेली आहे आणि त्या अनुषंगानेच आम्ही सांगतो जे आम्हाला जो वाटत होते काल जेवढे आमचे नगरसेवक निवडून येणार आहे, आज त्याच्यामध्ये 15 वाढच झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि कालही आणि आजही आम्हाला 100% वाटतं की जो महापौर आहे तो राष्ट्रवादीचाच त्या ठिकाणी होणार.
गोंधळ गोंधळ. दादा, काय सांगणार? आता प्रत्येक ठिकाणी गोंधळ पाहिला जातो, मशिनी बंद आहेत, काय सांग?
नाही, गोंधळ तर सगळीकडेच आहे. मशीनमध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर काही ठिकाणी मशीन बंद होत्या, बंद पडतायत. काही ठिकाणी मशीनवरचा टाईम आपल्या टाईमपेक्षा 15 मिनटं पुढे आहे. A B C D अशा क्रमवारीमध्ये मशीन लावल्या पाहिजे, पण डी नाही तर ड ए एच्या जागेवर लावलं गेलं आहे. आमच्या उमेदवाराचा जे ग्रॅज्युएट आहेत त्यांच्यासमोर 9वी पास आणि भाजपचा 5वी पास असेल त्यासमोर ग्रॅज्युएट असं सुद्धा प्रिंट करण्यात आलेलं आहे. 100 मीटरचा जो एरिया असतो जिथं कोणाला जाता येत नाही तर तिथं भाजपचे रितसर कार्यकर्ते हे चिठ्ठ्या वाटत आहेत. आणि काही बऱ्याच ठिकाणी लोक येऊन आम्हाला भेटतात आणि म्हणतात की अहो आमचं मतदान या बूथवर पाहिजे होतं पण ते दिसत नाही, आमचं 10 किलोमीटर लांब पडलेलं आहे. म्हणजे आडनाव आणि चेहरा बघून मतदारांना कुठेतरी त्या ठिकाणी डायव्हर्ट केलं गेलं आहे. आता ही परिस्थिती सामान्य लोकांची आहे. आपण जर बघितलं तर नवी मुंबईमध्ये भाजपचे गणेश नाईक साहेब जे मंत्री आहेत त्यांचंच नाव मतदार यादीमध्ये नाही आणि त्यांचे 2 घरचे लोक यांचंच नाव 5-5 किलोमीटर लांब पडलेलं आहे. म्हणजे नेत्याची अशी परिस्थिती तर सामान्य लोकांचं काय? पण कितीही गोंधळ घातला इलेक्शन कमिशन आणि भाजपने तरी सत्ता ही 100% भाजपच्या विरोधात आणि महानगरपालिका PCMC आणि पुण्यामध्ये राष्ट्रवादीचाच तिथं आमचा महापौर होईल असं आम्हाला वाटतं.
या निमित्ताने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येईल भविष्यात.
विषय एवढाच होता की कार्यकर्त्यांची इच्छा होती महानगरपालिकेमध्ये मताचं विभाजन होऊ नये आणि भाजपला प्रत्यक्ष प्रत्यक्ष फायदा होऊ नये म्हणून तुम्ही एकत्रित ही निवडणूक लढणं तर योग्य राहील असं कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि आमचा पक्ष कार्यकर्त्यांची इच्छा मान्य करतो आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना विश्वासात घेऊन लढलेलो आहोत. पुढे जर जिल्हा परिषद आणि ह्या इलेक्शन असेल त्यात काय करायचं तिथं असणाऱ्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांशी बोलून आम्ही ठरवू.